तर मित्रांनो, ब्लॉगिंग आणि यूट्यूबमध्ये खूप कमाई आहे, खूप म्हणजे खूप कमाई आहे. जर तुम्ही ब्लॉगिंगवर फोकस केलं किंवा यूट्यूबला फोकस केलं, यूट्यूबला तुमचं टॅलेंट लागतं, यूट्यूबला तुमचा फेस दाखवावा लागतो, एक ब्रँड बनवावा लागतो तुमच्या नावाचा, तरच तुम्ही यूट्यूबला फेमस होशाल आणि यूट्यूबमधून तुम्हाला चांगली अर्निंग होईल दर महिन्याला. यूट्यूबवर खूप सारे, मी पाच सहा वर्ष झाले यूट्यूब चालवतो, यूट्यूबवरून खूप सारे लोक करोडपती झालेले आहेत, पण त्यासाठी रेग्युलर व्हिडिओ टाकायला लागतात, रेग्युलर त्यांच्या ऑडियन्सशी कनेक्ट राहावं लागतं, रेग्युलर काही ना काही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या दर्शकांना दाखवायला लागतं. पण ब्लॉगिंगमध्ये असं नसतं. ब्लॉगिंगमध्ये तुम्ही चार पाच दिवसातून एक ब्लॉग पोस्ट अपलोड करा आणि एवढी चांगली ब्लॉग पोस्ट टाईप करा जेणेकरून ती ब्लॉग पोस्ट गुगलच्या पहिल्या पेजवर रँक झाली तर तुम्हाला फक्त एका कीवर्डमधून लाखो करोडो रुपये मिळू शकतात. तर मी तुम्हाला सांगणार आहे की मी ब्लॉगिंग प्लस यूट्यूब या दोघांनी मिळून खूप सारी इन्कम झालेली आहे माझी आणि मी खूप साऱ्या वस्तू घरामध्ये घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम मी जी इनोव्हा गाडी घेतलेली आहे, तुम्ही फोटो बघू शकता बाजूला, त्या गाडीचा नंबर आहे M H zero two B R seven three five three. ही एक मी गाडी घेतलेली आहे, भले सेकंड हँड गाडी आहे पण ती मी ब्लॉगिंगच्या इन्कममधून घेतलेली, ब्लॉगिंग आणि यूट्यूबच्या इन्कममधून घेतलेली आहे. तर तुम्ही पण अशी खूप साऱ्या गोष्टी घेऊ शकतात. आणि माझे माझ्या घरामध्ये ज्या वस्तू आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मी यूट्यूब आणि ब्लॉगिंगचा वापर करून घेतलेल्या आहेत. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपण जे मराठी मुलं आहेत, आपली जी मराठी मुलं आहेत त्यांनी ऑनलाईन इन्कम ऑनलाईन ऑनलाईनमध्ये यावं. कारण आजकाल बघा वर्डप्रेस खूप फेमस आहे, जे लोक ब्लॉगिंग क्षेत्रात येतात त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. त्यांनी कंटिन्यू ब्लॉग लिहित बसा, नवीन आयडिया शोधा, त्याच्यावर ब्लॉग लिहा. ज्याच्यावर कोण ब्लॉग लिहित नाही, ब्लॉग तुम्ही हिंदीमध्ये टाका, मराठीमध्ये टाका किंवा इंग्लिशमध्ये टाका, जसं तुम्हाला वाटेल तसं ब्लॉगिंगवर लिहित जा. जर तुम्हाला काही छंद असेल तर तो ब्लॉगिंगमध्ये तुम्ही लिहित जावा. जर लोकांनी बघायला सुरुवात केली ऑनलाईन वेबसाईटमध्ये तर तुम्हाला खूप सारी अर्निंग होते. पण तुम्ही काहीतरी युनिक करून दाखवा ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये. ब्लॉगिंगमध्ये कीवर्ड कसं रिसर्च करायचं ती पण मी व्हिडिओ बनवली आहे, माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की ब्लॉगिंगचा वापर करून कीवर्ड कसे शोधायचे, सेमरशचा वापर करून, एच आर एफचा वापर करून किंवा तुम्ही गुगलच्या माध्यमातून फ्रीमध्ये कीवर्ड शोधू शकतात. पण मित्रांनो, थोड्याच्याहून टाइम लागेल, तुम्हाला आठ ते नऊ महिने द्यावं लागेल कंटिन्यू ब्लॉगिंग समजायला किंवा यूट्यूब समजायला. एकदा तुम्ही समजले की कशा प्रकारे ब्लॉगिंग केली जाते, कशा प्रकारे कीवर्ड रिसर्च केले जातात, ते समजल्यानंतर तुम्ही खूप साऱ्या ब्लॉग पोस्ट लिहून गुगलच्या पहिल्या पेजवर रँक करू शकतात, जेणेकरून खूप सारे ऑडियन्स त्याला बघतील आणि तुमची गुगल ॲडसेन्समधून खूप चांगल्या प्रकारे कमाई होईल. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की खूप सारे माझी मराठी भाऊ लोक येतात, फक्त एक दोन महिना काम करतात, त्यानंतर सोडून देतात. त्यांना असं वाटतं की याच्यामधून पैसे भेटत नाही, माझी वेबसाईट रँक होत नाही, मी एवढं चांगलं पोस्ट लिहून पण वेबसाईट रँक होत नाही. तर हे चुकीचं आहे. गुगल सर्वांना चान्स देत नाही. जे गुगलमध्ये बघा ब्लॉगिंग आणि यूट्यूब गुगलचं प्रोडक्ट आहेत, तर गुगल पहिला बघतो की तुम्ही किती मेहनत करतात. जर तुम्ही एक यूट्यूब चॅनल नवीन खोलला तो तो व्हायरल नाही होत, तो रँक नाही होत. कंटिन्यू पाच ते सहा महिने गुगलमध्ये कंटिन्यू पाच ते सहा महिने तुम्ही यूट्यूबमध्ये व्हिडिओ अपलोड केले रेग्युलर, तर यूट्यूबला पण वाटतं की हा मुलगा याला यूट्यूबवर खरंच करिअर बनवायचं आहे, हा दररोज व्हिडिओ अपलोड करतोय. तर यूट्यूब काय करतं, पाच ते सहा महिन्यातून तुमची अशी एक व्हिडिओ व्हायरल कराल ऑटोमॅटिक. जर त्या व्हिडिओला टायटल नसलं, टॅग नसले, काही पण नसले, चांगलं डिस्क्रिप्शन नसलं लिहिलं तरी पण ती व्हिडिओ ऑटोमॅटिकली व्हायरल जाईल. तुमच्या चॅनलमधली सगळ्यात भंगार व्हिडिओ ती व्हायरल करून टाकेल गुगल. कारण यूट्यूबला माहिती आहे की हा मुलगा कंटिन्यू व्हिडिओ मेहनत करतोय, व्हिडिओ बनवतोय, तर ती व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर खूप सारे तुमचे सबस्क्रायबर येतील आणि आणि तुमचे व्हिडिओ लोक पण बघतील. परंतु यासाठी कंटिन्यू ब्लॉगिंग किंवा यूट्यूब करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये गॅप नाही पडला पाहिजे. म्हणजे यूट्यूबला जोपर्यंत तुमचे पन्नास साठ हजार सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू दोन दिवसातून तीन दिवसातून जसं वेळ भेटेल तसे तुम्ही चार पाच व्हिडिओ लगातार काढून ठेवा. त्यानंतर ते हळूहळू एक एक दिवसाला तुम्ही ऑटोमॅटिकली शेड्यूल करून अपलोड करू शकतात. असं नाही बोलत की रोज व्हिडिओ बनवा. शनिवारी रविवारी तुम्हाला जेव्हा जॉबवर सुट्टी असते, रविवारी सुट्टी असते, रविवारी तुम्ही पाच ते सहा व्हिडिओ बनवा, नाहीतर ते सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार एक एक दिवसाला एक एक व्हिडिओ टाकून टाकत राहायचं. बस एवढंच काम करा, बाकी काय करायची गरज नाही. तुम्ही पहिलं जॉब सोडू नका, पहिलं जॉब पण करा. जॉब केल्यानंतर जेव्हा तुमचं यूट्यूब किंवा ब्लॉगिंग चालेल, ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला चांगला पैसा भेटेल किंवा यूट्यूबमधून तुम्हाला चांगला पैसा भेटेल, जेव्हा तुम्हाला डोक्याला वाटेल की आता मला जॉब सोडायची वेळ आलेली आहे, कारण जॉबमध्ये जेवढा पैसा नाही त्याच्या मी दुप्पट तिप्पट कमवून राहिलो आहे यूट्यूब किंवा ब्लॉगिंगमधून, तरच तुम्ही जॉब सोडा आणि याच्यावर ब्लॉगिंग किंवा यूट्यूबवर फुल करिअर करा. तर मित्रांनो तेच बोलतोय, परंतु या क्षेत्रामध्ये असं की आवड पाहिजे, आवड पाहिजे, पेशन्स पाहिजेत. म्हणजे कधी कधी तुमची वेबसाईट कधी रँक होणार नाही, डी रँक पण होईल. तुम्ही जी पोस्ट अपलोड केली आहे ती कधी कधी डी रँक होऊन जाणार, म्हणजे की व्ह्यूज येणार नाही, काय येणार नाही, एक दोन महिने तुम्हाला पगार पण भेटणार नाही, कारण ते व्ह्यूजच नाही तर ते ॲडसेन्सवर ॲड्स चालून पण तुम्हाला पैसे भेटत नाहीत, बरोबर. तर कंटिन्यू तुम्ही मेहनत करा, मेहनत करा, मेहनत करा, एक ना एक दिवस तुम्ही सक्सेस व्हाल. आणि जर यूट्यूब किंवा ब्लॉगिंग जर तुम्हाला समजली तर त्याच्यातून मग तुम्ही तर त्याच्यामुळे तुम्ही करोड रुपये छापू शकतात, ते पण वर्षाला. महिन्याला तर लाख रुपये खूप लोक छापतात, पण तुम्ही वर्षाला करोडपती होऊ शकतात. खूप इन्कम आहे याच्यामधून, तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही फोकस करा, तुमच्या कामावर फोकस करा. तुम्ही जर यूट्यूब करत असाल तर यूट्यूबवर चांगले चांगले व्हिडिओ बनवा. तुम्ही जर ब्लॉगिंग करत असाल तर ब्लॉगिंगमध्ये कीवर्ड रिसर्च करा, अशा मराठी ब्लॉग पोस्ट बनवा. खूप सारे मराठी लोक सर्च करतात गुगलला, पण त्याच्यावर जास्त वेबसाईट अवेलेबल नाही. आणि जसं पण तुम्हाला कोडिंगची गरज नाही वेबसाईट बनवण्यासाठी, ब्लॉगिंग करण्यासाठी, वर्डप्रेस वर्डप्रेसवर तुम्ही फक्त डोमेन घ्या. डोमेनची किंमत आहे सातशे आठशे रुपीज, होस्टिंगची किंमत दोन तीन हजार रुपीज एक वर्षासाठी. तर एक वर्षासाठी तुम्ही तीन चार हजार ब्लॉगिंग वर्डप्रेसवर खर्च करा, कारण वर्डप्रेस खूप चांगला आहे, ब्लॉगरपेक्षा वर्डप्रेस खूप चांगला आहे. त्याच्यावर तुमचा फुल कंट्रोल असतो. तुम्हाला जर शेतात उतरायचं असेल तर तीन चार हजार तुम्ही वाचवा, तीन चार हजारची तुम्ही होस्टिंग आणि डोमेन विकत घ्या, तुमचं काम सोपं होऊन जाईल. किंवा तुमच्याकडे एवढे पैसे नसतील तर तुम्ही एक महिन्याची होस्टिंग घ्या, परंतु यावर तुम्हाला रेग्युलर काम करणं खूप गरजेचं आहे भावांनो. मी अशा खूप साऱ्या वस्तू घेतात यूट्यूब आणि ब्लॉगिंगच्या माध्यमातून जे तुम्हाला सांगू पण शकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही इकडे यावा, तुम्ही मेहनत करा, तुम्ही असं करत राहाल तर तुमचे एक व्हिडिओ व्हायरल होईल, तुम्ही तुम्ही यूट्यूबला फेमस पण होशाल आणि तुमची अर्निंग पण होईल. आणि जे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला टाकतात तेच व्हिडिओ तुम्ही कॉपी करून तुम्ही फेसबुकला पण अपलोड करू शकतात. फेसबुकला अपलोड केल्यानंतर फेसबुकमधून पण तुमची इन्कम होईल आणि त्याचे रील्स बनवून तुम्ही इंस्टाग्रामला पण अपलोड करू शकतात. इंस्टाग्रामवरून पण त्या व्हिडिओवर व्ह्यूज येतील, मग ते व्ह्यूज तुमच्या यूट्यूब चॅनलला पण येतील, फेसबुक चॅनलवरती पण येतील, असे तुमची ट्रॅफिक वाढत जाईल. तर शांत नका बसू. यूट्यूब खोललं, फेसबुक फेसबुक पण खोला, फेसबुक नंतर इंस्टाग्रामवर रील पण बनवा. सगळे जे सोशल मीडिया माध्यम आहे ज्याच्यातून तुम्हाला पैसे भेटू शकतात सगळ्यांना तुमचं अकाउंट बनवून टाका, सगळे तुमची व्हिडिओ व्हायरल करून टाका, सगळे अपलोड करून टाका. लगेच कोणती व्हिडिओ व्हायरल होत नाही, पाच ते सहा महिने टाइम लागतो. तुम्ही मेहनत करत राहा, मेहनत करत राहा, मेहनत करत राहा. जेव्हा तुम्ही यूट्यूबला फेमस होशाल, तुमचा जो चेहरा आहे तो लोकांपर्यंत पोहोचेल. तर मग जेव्हा लोक पण तुमच्या चॅनलवर येतील त्यांना की माहिती आहे की हा चांगली इन्फॉर्मेशन देतोय, त्यांना पण माहिती होईल की हा भाऊ इन्फॉर्मेशन चांगली देतो यूट्यूबवर, तर ते पण तुमचा चॅनल बघतील, तुमचा व्हिडिओ बघतील. तर हे सांगतो की तुम्ही फक्त मेहनत करत राहा, मेहनत करत बसा, मेहनत करत बसा. मेहनतीपुढे काही नाही भावानं, मेहनत करशाल तर होशाल, नाही तर काही नाही. जॉब करून पन्नास साठ हजार रुपये कमवण्यापेक्षा बघा, जे आपले मराठी लोक आहेत जास्त म्हणजे शिकलेले असतात खूप सारे लोक, पण असे गाव गावकडचे लोक असतात ते बारा तेरा हजार रुपीज बारा तेरा हजार रुपये त्यांना पगार भेटतो. त्यांनी जर ब्लॉगिंग चालू केली, यूट्यूबला ब्लॉगिंग चालू केली म्हणजे की यूट्यूबला तो व्हिडिओ टाकत गेला की मी इकडे गेलो तिकडे गेलो, फिरण्याची व्हिडिओ टाकत गेला, शेतामध्ये व्हिडिओ दाखवत गेला, तर त्याच्यामधून पण तो चांगली इन्कम करू शकतो. पण तुम्ही तुमच्याकडे घरी चांगलं नेट असणं गरजेचं आहे. दीड दोन जी बी बस झाली मोबाईलमध्ये, व्हिडिओ बनवायची, अपलोड करायची, बस एवढंच करा, बाकी काय नका करू. तुम्ही तोपर्यंत जॉब सोडू नका. जेव्हा तुमची इन्कम चालू होईल यूट्यूबवरून किंवा ब्लॉगिंगमधून तेव्हा तुम्ही जॉब सोडला तरी काही नाही भावानं, तुम्ही सक्सेस होशाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.